माननीय श्री जयकुमार गोरे, ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सोलापूर जिल्हा व अध्यक्ष जिल्हा नियोजन समिती DPC Solapur यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून सोलापूर शहर स्वच्छ व सुंदर करण्याकरिता सोलापूर महानगरपालिकेस एकूण 38 घंटागाड्या मंजूर करण्यात आल्या आहेत. यापैकी पहिल्या टप्प्यातील 25 घंटागाड्यांचा लोकार्पण सोहळा महापालिकेच्या इंद्रभुवन येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर, अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधीक्षक वाहन अनिल चराटे, कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, परवाना अधीक्षक नागनाथ मेंडगुळे, शहर समन्वयक तेजस शहा उपस्थित होते. नव्या घंटागाड्यांमुळे शहरातील कचरा संकलन व्यवस्थित अधिक गती येणार असून नागरिकांना वेळेत आणि सुटसुटीत पद्धतीने कचरा संकलन सेवा मिळणार आहे. दरवाजा दरवाजा कचरा संकलन उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवता येणार आहे. तसेच शहर स्वच्छता मोहिमेला बळकटी मिळून सोलापूर स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी शहर बनविण्यात ही एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे.
ए भैया, चालेल, लई त्रास झाले. अध्यक्ष.
महापालिका या, तुम्हाला घ्यायचं.
थोडं मागे असं, थोडं मागे.